नमस्कार गाईज.
हॅलो गाईज,
हॅलो.
नमस्कार. मी म्हणते हॅलो एव्हरीवन, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आज आलोय टाणटाणा फोटो काढण्यासाठी. काका बघतायत. तर आम्ही आलोय फोटो काढण्यासाठी, कारण सांगाव
कारण आमच्याकडे पासपोर्ट साईज फोटो नाहीये.
मग पासपोर्ट साईज फोटो नसल्यानंतरच आपण फोटो काढायला येतो ना.
तर मित्रांनो, कुठं मध्ये जातो?
ते काका काही म्हणत नाहीये, त्यांनी माझं नाव
झाले फोटो.
हा तुम्हाला दाखवता अर्जुन. थांबा, किती वेळ झाला एडिट करावं लागत आहे.
आतापर्यंत तुझं चालू होतं ते सांग.
तर गाईज, काही आमच्या डॉक्युमेंटच्या कामासाठी आम्हाला फोटोज लागणार होते आणि आमच्याकडे फोटोज नव्हते, त्यामुळे आम्ही फोटोज काढले आता आणि ते लगेच देत आहेत आम्हाला. मी आता डायरेक्ट क्लिनिक वरून आले, हे मला घ्यायला आले आणि हे मस्त घरी फ्रेश होऊन आलेत आणि सोबत कंगवा पण घेऊन आले होते.
हेअर ब्रश लागतो माझे केस सेट व्हायला, नॉर्मल कंगवा चालत नाही.
झालेले आहे आता फोटोज आलेत. बघू माझा फोटो. गाईज बघा मी किती सुंदर दिसते पासपोर्ट साईज फोटो मध्ये सुद्धा. <laughs> काय नाही, पुन्हा सांगायचं नाही. आणि हा अर्जुनचा पण फोटो आलेला आहे बघा, हे असे दिसत आहेत. आमची छत्री एवढी मोठी आहे ना, अख्खं लातूर बसेल याच्यात.
काय सांगत होतीस?
साहेबांनी घेऊन आलेत. हा, मी म्हणत होते की त्या दुकानदार, त्या फोटोग्राफर काकांना किती हसून हसून बोलत होता तुम्ही.
काय सांगत होतीस?
मी म्हंटल मला कधी बोलत नाहीत हसून हसून.
<laughs> हसण्यासारखं पाहिजे समोर.
हा, मग हसण्यासारखं नाहीये माझ्यावर काय.
ते बघा कसं येत.
उभं चालू आहे का आडवं? हा, मागून वाहन यायला तो वाहन उडून गेलं तर काय? कसे पण गाड्या चालवत आहेत.
तुम्हाला एक किस्सा सांगतो आताच. त्या फोटो स्टुडिओ मध्ये फोटो काढत होतो आम्ही. अचानक ही आउट ऑफ नोवेअर एवढं जोरात ओरडली आणि उड्या मारत सुटली बाहेर. आणि रिझन काय होतं सांग?
बेडूक आला होता एवढा
केवढा <laughs> एवढंच बेडूक होत. लिटरली बाजूवाले पळत आले होते काय झालं म्हणून. केवढा बेडूक होतं परत सांग.
बेडूक, एवढा एवढा असू ना एवढा असू, उड्या तर तेवढाच मारतो ना तो. मग काय.
तर असे ही करते कारनामे बाहेर आल्यानंतर.
तर गाईज, फोटोचं आमचं काम झालं. फोटो झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट पार्किंग मधून निघालो Dmart ला, कारण की जाणंच होत नव्हतं Dmart ला. तर म्हटलं आजच जाऊया, तर निघालो आता. आता लाईट नाहीये गाडीमध्ये आणि बाहेर अर्जुन बनवणार आहेत पिझ्झा.
आता काय आहे बघ, घरी सगळं मीच बनवतोय, तुम्हाला कळेल हळूहळू.
पिझ्झा मी बनवणार आहे असं म्हणून ते मुद्दाम हे करतायत.
हे बघा कसं रुसून बसले, बिस्किट घ्यायचं बिस्किट घ्यायचं म्हणून. आणि बिस्किटच्या सेक्शन मध्ये आले की हिची खुशी बघा.
एक तर मला म्हणतात Dmart ला गेल्यावर घेऊ.
हिला ना बिस्किट नाश्त्याला द्या, जेवायला द्या, 2 टाइम तरी चालतं. बिस्किट शिवाय दिवस निघत नाही आणि रात्र पण संपत नाही. हे बघा घेतलंच, दाखव खुशी बघायची बिस्किटच्या सेक्शन मध्ये.
गाईज, Dmart मध्ये येऊन काय घ्या ना घ्या, पार्ले गोल्ड मात्र घेऊन जा. ओढ भर त्या बिस्किट ते ओरिजिनल.
माझं पण घे ना बिस्किट आता.
तुमचं कोणतं बिस्किट? <laughs> अच्छा, तुम्ही स्वीट खायला स्टार्ट केले ना? स्वीट खायला स्टार्ट केले. ह्यांनी बंद केलं होतं, एक महिना बंद केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी एक काजू कतलीचा डब्बा संपवलाय आणि म्हणत होते की मी का हे नाही खाते, स्वीट नाही खाते. असल्या बिस्किट गाईज तुम्ही कमेंट करून सांगा कुठलं बिस्किट छान आहे ते. आता आपण बघूया जास्त संख्या कोणाची असणार आहे, पार्लेजीची की ह्या काय आहे लोटी चोकोपायची. कुठलं बिस्किट भारी आहे तुम्हीच कमेंट करून सांगा. कुठला घ्यायचा याच्यावरून आमचे भांडणं चालू आहेत सध्या.
कोणता कलर घ्यायचा याच्यावरून चालू आहे.
कलर, कारण की ह्यांनी जसं की मी तुम्हाला म्हटलं शुगर बंद केली होती तेव्हा हे झिरो शुगरचं स्टार्ट केलं होतं, तर आता पण हे चालू आहे असंच उगी मज्जा म्हणून.
मज्जा म्हणून नाही, झिरो शुगर.
बाकी शुगर तर सगळी खाताय. आणि मी मग माझ्यासाठी घ्या म्हणलं तर स्प्राईट घे म्हणे, का तर कलर वेगळा असतो.
तर मी हिला म्हणलं स्प्राईट घेऊ.
मला प्यायचंय ते तर नाही म्हणे, ते पण मी पिणारच आहे.
ही एवढं मोठं एकटं पिणार आहे एवढं.
मी छोटी बॉटल घ्या बोलले, एवढी मोठी कोण घ्या म्हणे.
आता कसं खोटं बोलते. सगळ्यात मोठी कुठली आहे दाखव म्हणत होती मला. तिच्यासाठी तेवढी मोठी बॉटल आणि माझ्यासाठी एवढंसं can.
Bottle काय बाबा, ह्या बाई ताप देते ह्या नवऱ्याला म्हणून.
कसं खरं निघत होतं बघितलात का? असं म्हणे माझ्याबद्दल चांगलं बोला, लोकांना काय वाटेल मी कशी आहे.
लोकांना माहिती आहे मी कशी आहे,
खरं काय माहिती.
आणि तुम्हाला आता हळूहळू कळेल ह्यानी पण कशी आहेत.
आता तुम्हाला क्लिप दाखवलं ना बिहाइंड the scenes, जेव्हा हिला माहिती नव्हतं की मी व्हिडिओ घेत आहे, तर इथं बोलणं ऐकलात तुम्ही.
मी ह्यांना सांगत होते की काय पण खोटं नका सांगू असं असं बोलून.
ऐका तुम्ही क्लिप ऐका.
बघा त्यांच्या आहे. हातात काय <laughs> Vlog चालू केलाय मी, हात दाखवा इकडला.
काय
अजून लहान आहेत का?
बघा, नो शुगर बघा, श्रीखंड घेतलाय. आज तुम्हाला जे जे आवडते ना सगळं तुम्ही घेतलंय, मला काहीच घेऊ दिलं नाही, लक्षात ठेवा. हे श्रीखंड मला बिलकुल, हे देवाचं आहे, देवाला आवडते, मला काय.
हे काय तुझ्या आवडीचं? तुला काय घ्यायचं सांग.
हे कॅन्सल करा, हेच मला घ्यायचे, हे कॅन्सल करा, त्यातच मला समाधान आहे.
तुला काय पाहिजे तुला सांग. चांद तारे घेऊन देतो आज.
काय नाही, आज मला छान एखादी उदबत्ती बघा बरं. आमची Shopping डन. नाही नाही म्हणत बरंचसं सामान झालंय, खूप जास्त. चला ठेवतो आम्ही सामान आणि आता आम्ही घरी गेल्यानंतर भेटतो आम्ही, ठीक आहे.
आज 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 घरी पिझ्झा बनणार आहे गाईज.
अर्जुन बनवणार आहेत गाईज. <laughs>
तर आपण बनवत आहोत पिझ्झा. तर मी हे सगळं कट करून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस करूया. बरं, हिने बनवले, हिने कट केलं सगळं. तू म्हणलं ना आता तू कट केलंय.
बापरे देवा, सत्याचा जमानाच राहिला नाही. म्हणजे मला काय होते माहिती का, असं बोललं की मला हसायला येतंय आणि हसले ना मग सगळ्यांना असं वाटतं की मी खोटं बोलते, पण मला हसू येते ह्यांच्या ह्याच्यावरती. ते बोल आणि असं आता असं काय करते, हा ठीक आहे तू केलीस ना असं, म्हणजे
बरं ठीक आहे, तू कर. हिनं केलं गाईज, मी नाही केलं, हिने केलंय.
हो मग मीच केले,
ओके, तूच केलं.
खरंच मीच केले यार तसं.
ओके, तर आम्ही हे बेस आणलेलं आहे.
सो गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या किचन.
हे बेस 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 झाले चालू ते. हॅलो, तर आपण किचनमध्ये आलेलो आहे पिझ्झा बनवण्यासाठी.
Dmart वरून आलो आणि फ्रेश वगैरे झालो. आता लगेच पिझ्झा बनवायला घेतले आणि बघा ना आज आणला आणि लगेच आजच खायचा होता यांना. तर स्वागत आहे तुमचं आमच्या किचनमध्ये, आमच्या छोट्याशा किचनमध्ये, आमच्या छोट्याशा घरामध्ये.
नेकी और पूछ पूछ. झाली ओव्हर ॲक्शन खाऊन.
<laughs> सो गाईज, हा इतूसा पिझ्झा माझं पोट कसं भरणार आहे. हां, सॉस लावून घेतलेत आणि त्यानंतर आता माझ्याकडे हे वालं चीज होतं, त्याला ना असं हे वालं चीज पाहिजे, पण ठीक आहे हे वालं टाकलं
क्यूब पाहिजे आणि स्लाइस आहे असं हिला म्हणायचं आहे. दोन्हीसाठी हिनं हे हे वापर करते.
तुम्ही <laughs> ते वालं हे वालं तुम्ही समजून घ्या आता, हे वालं काय आणि ते वालं काय.
आपला पिझ्झा बघूया. छान दिसत आहे.
ओ भाई भारीच. अहो आपल्याकडे ओरिगॅनो आणि हे पण आहे.
वरून टाकायचे असतं ते. स्मेल तर खूप छान येत आहे. चला आता मस्त एन्जॉय करतो आम्ही.
हां, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.